नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझं नाव आहे खुशी विशे. आज मी सादर करणार आहे गोष्ट गणपती बाप्पाची पृथ्वी प्रदक्षिणा. एकदा काय झाले, गणपती बाप्पा आणि कार्तिकी बाप्पा दोघं खेळत होते. त्या दोघांमध्ये भांडण झाले. ते भांडणं घेऊन त्यांच्या आईबाबांकडे आले, म्हणजेच कोण? शंकर आणि पार्वती. की आम्हाला याची युक्ती सुचत नाहीये, तुमच्या दोघांमध्ये काय होऊ शकतं? मग नारद मुनी आले. नारायण नारायण. ते म्हणाले, मला एक युक्ती आहे. ती युक्ती आहे की ह्या दोघांमध्ये पृथ्वी प्रदक्षिणा होईल. तीच पृथ्वी प्रदक्षिणा करून तो येईल पहिले तोच खरा. आणि मग पटकनच कार्तिकेयने त्यांचा मोर काढला पण ते निघाले. पण गणपती तिकडेच उभे. ते स्वतःच्या मनात म्हटले की मी काय करू, आपले अंगुसा उरले कसं उडायला जाईल? पण त्यांना एक युक्ती सुचली. त्यांनी हात जोडले आणि त्यांच्या आईबाबांच्या अवतीभोवती पृथ्वी प्रदक्षिणा घातली. आणि ती झाल्यानंतर त्याने साष्टांग नमस्कार केला. म्हणजे काय, आपलं कपाळ, नाक, तोंड आणि पोट टेकून तो नमस्कार होतो, त्याला साष्टांग नमस्कार म्हणतात. तर मग ते म्हणाले, माझी पृथ्वी प्रदक्षिणा झाली, कारण की माझे साईबाबा माझे जग आहे, म्हणून मी त्यांच्या अवतीभोवती प्रदक्षिणा घातली. मग कार्तिकी म्हणाले, अरे यार, गणपती जिंकला. आणि मग नारद मुनी आले आणि ते म्हणाले, वा गणपती, तू साबितच केलंस की तू खरा. म्हणूनच गणपतीचे नाव चतुर गणेशा. आणि आपल्याला याच्यातून काय कळतं? शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. Thank you.